नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील एक 20 वर्षीय महिलेचा 80 वर्षाच्या वृद्धानं वाचवला जीव. काळ आला होता पण वेळ आली नव्हती याची प्रचिती पाहण्यास मिळाली. अधिक माहिती अशी की जत पूर्व भागात मंगळवारी दिवसभर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी कोसळत होत्या. त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. वीज खंडितमुळे विहिरीवरील सर्व विद्युत मोटारी बंद पडल्या होत्या. घरात पाणी नसल्यामुळं जत पूर्व भागातील एका महिलेनं बुधवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास घरातील हंडा घेऊन पाणी आणण्यासाठी जवळ असलेल्या शेत तलावाकडे गेल्या. याच दरम्यान वस्तीतील लहान मुलं खेळत होते. त्या महिलेनं शेत तलावात उतरून पाण्याची हंडा भरत्यावेळी ताडपत्रीवरून अचानक दोन्ही पाय घसरून शेत तलावात पडल्या. जवळच खेळत असलेल्या लहान मुलांनी घाबरून आरडाओरडा करत वस्तीवर जाऊन सांगितले. तिथेच शिवशेजारी असणाऱ्या एका वृद्धानं लागलीच ग्रामस्थांसह शेत तलावाकडे धाव घेतली. उपस्थित ग्रामस्थांच्या मदतीनं त्या महिलेला बाहेर काढले. तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं उशीर झाला होता. शेत तलावात पाणीमध्ये पडल्यामुळं महिलेनं पाणी प्राशन केलं होतं, त्यामुळे त्या बेशुद्ध झाल्या होत्या. एका वृद्धानं कोणताही विचार न करता त्या महिलेच्या पोटातील पाणी बाहेर काढले व पूजा शुद्धीवर आल्या व त्यांचे प्राण वाचले. उपस्थित ग्रामस्थांनी त्या महिलेला संखा येथील डॉक्टर संभाजी जाधव यांच्या दवाखान्यात उपचारासाठी आणण्यात आलं. उपचार करून घेतले, आता ते तंदुरुस्त आहेत. काळ आला होता पण वेळ आली नव्हती याची प्रचिती या निमित्तानं पाहावयास मिळाली. त्या महिलेच्या जीव वाचवणाऱ्या त्या वृद्धाचं तत्परतेचं व शौर्याची चर्चा होऊन जत पूर्व भागात व भिवर्गीत त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.